भारत माता की जय. शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा आंबा बागायतदारांच्या एकजुटीचा मच्छीमारांच्या एकजुटीचा कोकणातील तरुणांच्या एकजुटीचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचा वीर विनायक दामोदर सावरकरांचा झाशीच्या राणी लक्ष्मीबाईचा आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा कोकणच्या महामार्गाला स्वराज्यभूमी कोकण महामार्ग नाव दिलेच पाहिजे. कोकणच्या महामार्गाला स्वराज्यभूमी कोकण महामार्ग नाव दिले. बोलो भारत माता की जय.
भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी स्वराज्यभूमी आंदोलन स्वराज्य समृद्ध संघटनेकडनं अर्थात मुख्य संयोजक sanjayyadavrao यांच्या वतीनं पुकारण्यात आलं आहे. राजापूर तालुक्यातील भू आणि खिनगिनी या गावातनं खऱ्या अर्थानं या आंदोलनाची सुरुवात झाली आहे. या आंदोलनाला स्थानिकांचा आणि संपूर्ण राजापूरवासियांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटतानाचं चित्र खऱ्या अर्थानं या भागात पाहायला भेटतंय. नेमकं या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या स्थानिकांचं काय म्हणणं आहे हे या निमित्तानं आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम मी सर तुम्हाला विचारतोय, sanjayyadavrao यांनी मागील 2 दिवसापासून हे आंदोलन पुकारलेलं आहे. आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी देखील झालात. नेमकं या आंदोलनाच्या माध्यमातून काय मागणी आपण शासनापर्यंत करताय, शासनाच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचवताय?
प्रथमतः मी असं सांगू इच्छितो की कोकणचा जर खरोखर विकास व्हावा असं येथील राज्यकर्त्यांना किंवा शासनकर्त्यांना वाटत असेल तर कोकणामध्ये जी वांदर, माकड किंवा रानडुक्कर यांचे जे हे आहेत उपद्रव आहे, तो उपद्रव थांबवण्यासाठी त्यांचा बंदोबस्त शासनाने करावा व येथील लोकांना न्याय द्यावा अशी मागणी मी या आंदोलनाच्या निमित्ताने इथे करतो.
सगळ्यात महत्त्वाचा माकडांचा प्रश्न आहे, असं तुम्हाला का वाटतं?
कारण माकड हा विषय असा आहे की माकडाला काहीही चालतं. उदाहरणार्थ आज आमच्या कोकणामध्ये घरात शिजवलेलं अन्नसुद्धा ही माकडं उचलून घेऊन जातात. त्याचप्रमाणे जो कोकणाचा मुख्य अर्थार्जनाचा विषय आंबा व्यवसाय आहे, त्या आंब्याचं नुकसान होतं आहे, अन्य शेतीचं नुकसान केलं जातं. म्हणून या माकडांचा आणि वांदरांचा बंदोबस्त व्हावा असं आम्हा सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
खरं तर शेती, पर्यटन, उद्योग, मच्छीमार ह्या सर्व विषयांमधील मूलभूत समस्या ज्या आहेत, स्थानिकांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न घेऊन sanjayyadavrao यांनी हे आंदोलन पुकारलं आहे. अजून काही स्थानिक या ठिकाणी आहेत. सर, आपण या आंदोलनामध्ये 2 दिवसापासून सहभागी आहात, उत्स्फूर्त असा प्रतिसाद स्थानिकांचा आपला सर्वांचा मिळतोय. नेमकं ह्या आंदोलनातनं तुम्ही काय मागणी करताय शासनाकडे?
शासनाकडे मागणी एकच आहे की हे वांदर किंवा माकडं यांचा पूर्ण बंदोबस्त करावा. हा जर बंदोबस्त झाला तर कोकणात बाकी काहीच गोष्टींची जरूर नाही. ही भूमी सुजलाम सुफलाम होण्यासाठी एक नंबर जर असेल तर दुश्मन जर असेल तर माकड, माकड किंवा वांदर म्हणतात त्यांना, ह्यांचा बंदोबस्त करा. ॲटोमॅटिक इथे दररोज शेतकऱ्याला 100-200 रुपये आरामशीर मिळतील. हां, दारात फूल राहत नाही, कुठचंही फळ राहत नाही, चिकू नाही, पेरू नाही. माझ्या दारात आत्ता चिकू पेरूची अनेक झाडं आहेत, पण आत्ता जर बघितलं तर पायाखाली पाय टाकायला जागा नाही, इतकी ती फळं पडलेली आहेत खाली. बरं, ते खातात तर ठीक आहे, पण अर्धवट चावून खाली टाकतात, त्याचा आम्हाला उपयोग नाही आणि त्यांना उपयोग नाही. लिंब 100-200 लिंबू धरतं, पण त्याच्यावरचं साल खाऊन ते वांदर मोकळे होतात. एका लिंबाचे आम्ही बाजारात गेलो तो रुपया तरी हा होतो, रुपया 2 रुपये, 10 रुपयाला 3 लिंब. अहो, रोज शेकड्याने लिंब आमची सगळी वांदर खाऊन टाकतात. इकडनं हकवले तर तिकडनं येतात, घरावर उड्या मारतात, कौलं फोडतात, पत्र्यावर उड्या मारतात, पत्रे हे करतात. बरं, ते लाल माकड आहे, ते समजा जर चुकून दरवाजा उघडा राहिला तर घरात कांदे असो, बटाटे असो, भाताची पातेलीच्या पातेली उचलून घेऊन जातात.
खरं तर वानरांची समस्या इकडच्या स्थानिक शेतकऱ्यांना प्रामुख्यानं भेडसावते आणि अर्थात ह्या मुद्द्यावर देखील sanjayyadavrao यांनी आवाज उचललेला आहे. सर, खरं तर ही तर समस्या आहे, पण त्याच सोबतीनं आपण अनेक मागण्या घेऊन हे आंदोलन पुकारलेलं आहे. नेमक्या काय काय मागण्या?
कोकणामध्ये माणूस हतबल झाला या माकडांसमोर. म्हणजे मला पण ह्याचं गांभीर्य जेव्हा गावांमध्ये फिरतो आहे, म्हणजे पूर्वी गावामध्ये 1000 माणसं राहायची आणि 5 माकडं राहायची. आता 1000 माकडं राहतात आणि 100 माणसं राहतात, काही ठिकाणी 5च माणसं राहतात आणि ती बिचारी वृद्ध माणसं असतात, त्यांच्या समोरून त्यांचं जेवण घेऊन जातात ते माकडं. मला वाटते जर बाकी महाराष्ट्रामध्ये शेतकरी अडचणीत आला तर चारा छावण्या लगेच तुम्ही 1 महिन्यात लावता. गेली 4-5 वर्ष माझा कोकणातला शेतकरी टाहो फोडतोय की या माकडांचा बंदोबस्त करा, पण सरकारला याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. काहीतरी कोणतरी वन अधिकारी येतात, 2-4 माकडं पकडतात. काय चाललंय थट्टा इथल्या लोकांची. या सगळ्या माकडांना मुंबईत ठरवल्यावर केलं ना तुम्ही, सगळे कुत्रे पकडले, त्यांना ऑपरेशन्स केली, त्यामुळे मुंबईतल्या कुत्रे वाढण्याची प्रक्रिया बंद झाली. ते माकड पकडणारे आहेत त्यांना घेऊन पकडा, यांना सेंटर्स लावा, त्याच्यासाठी 1500 कोटी कधीतरी करा ना कोकणावर खर्च. पण माझ्या या गरीब शेतकऱ्याला, माझ्या गावागावात राहणाऱ्या वृद्ध माणसांना या समस्येमधून सोडवण्याचा किमान प्रयत्न तरी करा. त्यामुळे ही एक समस्या, अशा 10 समस्या आम्ही या आंदोलनात मांडल्या आहेत. आणि हो, महाराष्ट्राला त्या ठिकाणी 40% उत्पन्न आम्ही देतो. महाराष्ट्राला मजबूत करण्याचं काम आमचं kokan करतो, आमची मुंबई करते, आमचा रायगड करतो, आमचा ठाणे जिल्हा करतो. मग तुम्ही आमच्या पर्यटनाला, आमच्या आंबा बागायतदारांना, आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या मच्छीमारांना, आमच्या आंबा काजू बोर्डाला, आमच्या फिशरीज कॉर्पोरेशनला आम्हाला या ठिकाणी दरवर्षी 1000 कोटी रुपयाचा निधी पाहिजे. प्रत्येक विषयाचा तो कसा खर्च करायचा आमचे तज्ज्ञ तुम्हाला सांगतील आणि आमच्यापेक्षा जास्त तुमच्या IAS अधिकाऱ्यांना कळत असेल तर त्यांनी आम्हाला सांगावं. ज्यांचं चांगलं असेल ते स्वीकारू. पण कोकणामध्ये यापुढे आमच्या मूलभूत प्रश्नांवरती खर्च पण झाला पाहिजे. आणि आमच्या ज्या छोट्या छोट्या मागण्या आहेत, आमचं 90% बाहेरून लोकं कोकणामध्ये नोकरीसाठी कशाला येतात? आमच्या कोकणातल्या मुलांना का नोकऱ्या मिळत नाहीत? आणि मग त्या नाही मिळत म्हणून ते बिचारे जातात भांडूपच्या डोंगरावर, कळव्याच्या डोंगरावरती. पण त्यांना जर हिथं नोकऱ्या मिळाल्या तर ते कशाला मुंबईत जातील? त्यामुळे हे सगळे प्रश्न कोणीतरी मांडले पाहिजेत आणि हे मांडण्याचं काम स्वराज्यभूमी आंदोलन, शिवछत्रपतींचा kokan यापुढे अन्याय सहन करणार नाही याकरता हे आंदोलन आहे.
निश्चित खरं तर आंदोलनाचा हा दुसरा दिवस आहे आणि खिंगिनी गावामध्ये हे आंदोलन सुरू आहे. भूगावापासून एक अक्षरी नाव असलेल्या भूगावापासून राजापूर तालुक्यातल्या आंदोलनाला सुरुवात झाली. अजून काही आंदोलनकर्ते, स्थानिक आंदोलनकर्ते आपल्या सोबतीने आहेत. सर, आपण यादवरावांना या आंदोलनाचा पाठिंबा दिला आणि आपण प्रत्यक्ष या ठिकाणी आहात. नेमकी काय भूमिका आहे तुमची देखील या आंदोलनाच्या एकूणच विषयासंदर्भात?
Ratnagiri जिल्हा हा सरकार दरबारी नोंद अशी आहे की तो अखंड जिल्हा अर्थव्यवस्था चालते त्याची आंबा आणि मच्छीवरती.
पारंपरिक आंब्याचा हा व्यवसाय आहे. आज आंदोलन करण्याची वेळ का आली, तर जोपर्यंत आंब्याचा सरकार दरबारी किंवा ग्लोबल वॉर्मिंगमुळे जो काही परिणाम झाला आहे त्याच्यामुळे आता आम्हाला आंदोलनाला इथे बसण्याची वेळ आली आहे. प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्ही जे आंब्याचं उत्पादन करत असताना 12 महिने आंबा बागायतदार इथला कष्ट करतो आणि त्याचा दर ठरवतो मार्केटमधला दलाल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आंब्याला लागणाऱ्या ज्या फवारणीची जी औषधं आहेत त्याचा देखील सरकारचा त्या फवारणी उत्पादन करणाऱ्या कंपनीवरती कोणत्याही प्रकारचा अंकुश नाही. तिसरी गोष्ट, आंब्यावरती अनेक प्रकारचे छोटे मोठे व्यवसाय चालतात, म्हणजे पल्प सेंटर असेल, आंबा छोटे विक्रेते असतील. आता हा आंबा कॅनिंगचासुद्धा एक मोठा विषय आहे. कॅनिंगची एक लॉबी आहे Ratnagiri जिल्ह्यामध्ये, ती लॉबी दर ठरवते शेतकऱ्यांना न विचारता. कर्नाटकातनं काही वेळा माल आयात केला जातो कॅनिंगसाठी, तो इथला स्थानिक लोकांचाच आंबा त्या पल्प सेंटरवाल्यांनी घ्यावा ही प्रमुख मागणीवरती सरकारचासुद्धा अंकुश असला पाहिजे की जेणेकरून कर्नाटकातनं आंबा Ratnagiri जिल्ह्यात आला नाही पाहिजे. अशा अनेक मागण्या आहेत ज्यामुळे आम्हाला आंबा बागायतदारांना त्रास होतो आहे. त्याच्यासाठी मी यादवरावांबरोबर आंदोलनामध्ये सहभागी झालो आहे.
निश्चित. खरं तर आम्ही देखील नेहमी सांगतो कोकणशाही म्हणून कोकणाला बंद कुलपांचा शाप लागला आहे आणि हा शाप कुणी दिला माहिती नाही, पण हा शाप जर शापमुक्त kokan जर करायचं असेल तर कोकणातली प्रत्येक घरं ही उघडली गेली पाहिजेत आणि त्याचसाठी sanjayyadavrao यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. सर, अगदी शेवटचा प्रश्न, अगदी प्रशासनानं देखील Ratnagiri जिल्हाधिकारी कार्यालयानं देखील आपल्या आंदोलनाची दखल घेतली आणि अगदी थोड्या वेळापूर्वीच तहसीलदार या ठिकाणी येऊन गेलेत. पुढचं नेमकं तुमचं पाऊल काय असणार आहे, या आंदोलनाची नेमकी दिशा काय असणार आहे आणि कधीपर्यंत हे आंदोलन चालणार आहे?
आम्ही ज्या 10 मागण्या केल्यात या संपूर्ण कोकणासाठी केल्यात, यातली एकही मागणी कलेक्टर सोडवू शकत नाहीत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणं, त्यांनी येणं, त्यांना भेटणं, या सगळ्या गोष्टी इमटेरियल आहेत, प्रक्रियेचा भाग म्हणून आहेत. आमचं हे सगळं आंदोलनाची दखल ही राज्याच्या मुख्य सचिवांनी घ्यायला हवी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घ्यायला हवी. आणि यातली एकही चुकीची मागणी असेल ना तर ती सगळी मागणी आम्ही कॅन्सल करायला तयार आहोत. पण जर आमच्या मागण्या बरोबर असतील तर आमचं काय म्हणणं आहे हे अतिशय बुद्धिमान या महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांनी समजून घ्यावं आणि हे सोडवता कसं येईल हे आम्हाला सांगावं. पण हे सगळे निर्णय झाल्याशिवाय कोकणातला शेतकरी, कोकणातला युवक, कोकणातला मच्छीमार थांबणार नाही आणि यासाठी हे आंदोलन बेमुदत चालू राहील. जर आश्वासनं नको, कारण आश्वासनं घेऊन घेऊन आम्ही आता थकलो आहे, आम्हाला GR हवेत. माकडांच्या समस्यावरती 1500 कोटीची बजेट तरतूद हवी आणि निवडणुकीपूर्वी तुमचे माकड पकडणारे कोकणात येऊन त्यांनी काम सुरू केलं असं झालं पाहिजे, तर आम्ही म्हणू की खरंच काहीतरी होतं आहे. जसं लगेच लाडकी बहीण जाहीर झाली, लगेच लाडक्या बहिणीचे पैसे आले आणि लगेच त्याचे कार्यक्रम पण सुरू झाले.
म्हणजे ठरवलं तर बरंच काही होऊ शकतं.
असं माकडांसाठी सुद्धा व्हावं, असं आमच्या शेतकरीच्या कर्जमाफीसाठी सुद्धा व्हावं आणि भविष्यात कोकणाच्या विकासाच्या विषयांना निधी मिळेल अशा स्वरूपाच्या व्यवस्था देखील व्हायला हव्यात. तर यासाठी हे आंदोलन म्हणजे केवळ गंमत जम्मत नाही, कदाचित आम्ही काही कमी संख्येने, कारण आम्ही छोटे लोक आहोत, आमचा कुठल्याही राजकीय पक्षाचा या आंदोलनाशी संबंध नाही, त्यामुळे कोणीतरी भरपूर गर्दी गोळा करण्याची आम्हाला आवश्यकता नाही. आणि शिवरायांचे मावळे 80 लोकांना घेऊन कोंडाजी फर्जंदने पन्हाळा जिंकला होता आणि 300 मावळ्यांना घेऊन तानाजी मालुसरेंनी कोंढाणा जिंकला होता आणि 300 साथीदार घेऊन बाजीप्रभूंनी छत्रपती शिवरायांना विशाळगडावर जाईपर्यंत मार्ग 10,000 सैन्याला रोखून ठेवलं होतं. त्यामुळे आम्ही शिवरायांचे मावळे आहोत आणि एक सांगतो की हे निर्णय घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
सर्वसामान्य नेतृत्वानं सर्वसामान्य माणसासाठी पुकारलेलं हे आंदोलन आहे आणि सर्वसामान्यांचा ह्या आंदोलनाला देखील मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटण्याचं चित्र पाहायला भेटतंय. सरकारनं ठरवलं तर एका रात्रीत बरंच काही होऊ शकतं, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. दरवेळी कोकणावर अन्याय झाला हे कोकणशाही माध्यम म्हणून आम्ही देखील सांगत आलो आणि अर्थात sanjayyadavrao यांनी देखील हे आंदोलन आता पुकारलेलं आहे. शासनाचे हे लोकप्रतिनिधी नेमक्या या आंदोलनाला कशा पद्धतीनं प्रतिसाद देत आहेत हे पाहणं मात्र तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.